Ajit Pawar आणि देवेंद्र फडणवीस यांचा पहाटेचा शपथविधी महाराष्ट्राच्या राजकारणातील आतापर्यंतचा सगळ्यात मोठा राजकीय भूकंप. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर एकीकडं उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांची सत्ता स्थापनेबाबत बैठकांवर बैठका घेत असताना सकाळी आठ वाजता देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. मात्र शरद पवारांनी आपली बार्गेनिंग पॉवर दाखवून दिली आणि अवघ्या ऐंशी तासात हे सरकार कोसळलं. अजित पवार परत आले आणि महाविकास आघाडी सरकारमध्येही उपमुख्यमंत्री झाले. एवढं सगळं रामायण होऊन शरद पवारांना धोका देऊन सुद्धा अजितदादांना पुन्हा पक्षात कसं घेतलं आणि पुन्हा एकदा उपमुख्यमंत्रीपद कसं काय दिलं अशा चर्चांना उधाण आलं होतं. मात्र आता राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते chhagan bhujbal यांनी या पहाटेच्या शपथविधीची ए टू झेड स्टोरी सांगत आपणच अजितदादांना उपमुख्यमंत्री करण्यात कसे आघाडीवर होतो हे सांगितलंय. chhagan bhujbal यांच्यामुळेच अजितदादांना उपमुख्यमंत्रीपद कसं मिळालं, अजितदादांच्या त्या सकाळी फसलेल्या बंडानंतर राष्ट्रवादीच्या गोटात नेमक्या कोणकोणत्या हालचाली झाल्यात त्याचीच ही संपूर्ण कहाणी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. तर chhagan bhujbal नेमकं काय म्हणाले ते एकदा पाहूयात. भुजबळांनी सांगितलं, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निकालानंतर सत्ता स्थापनेवेळी काँग्रेस, शिवसेना आणि शरद पवार यांच्या बैठका सुरू असताना काँग्रेसचे नेते खरगे आणि शरद पवार यांच्यामध्ये थोडासा वाद झाला आणि शरद पवार रागाने निघून गेले. त्यांच्यानंतर काही प्रमुख मंडळींची मीटिंग सुरू होती. आमच्या राष्ट्रवादीची आठ वाजता एका ठिकाणी मीटिंग बोलवली होती, परंतु त्या मीटिंगला अजितदादा हजर नव्हते, ते कुठंतरी अडकले होते. दुसऱ्या दिवशी ज्यावेळी सकाळी टीव्ही लावला आठ वाजता नऊ वाजता, तेव्हा लक्षात आलं की अजितदादांचा शपथविधी झालेला आहे. मी शरद पवार यांच्याकडे गेलो, तोपर्यंत उद्धव ठाकरे यांना फोन केलेला होता आणि सांगितलं होतं आपण मजबूतीने उभं राहिलं पाहिजे आणि हा जो काही प्रयत्न झाला आहे तो होणार नाहीये याची आपण काळजी घेण्यासाठी कामाला लागूया. आम्ही सर्वजण तेव्हा विचारात होतो, आम्हाला याबाबतची काहीच कल्पना नव्हती की असं होईल. अचानक ते सगळं झालं होतं. त्यावेळी आम्ही सुद्धा इकडं तिकडं गेलेले आमदार यांना गोळा करायला सुरुवात केली. हे मला माहिती आहे. त्यानुसार मी प्रत्यक्ष अजितदादा यांच्या घरी गेलो, त्यांना सांगितलं तुम्ही असं करू नका. परंतु दुसऱ्या दिवशी कोर्टाचा निकाल आला. त्या निकालाच्या नंतर देखील आम्ही त्यांना सांगितलं निकालानंतर तुमची पुढची वाटचाल फार कठीण झालेली आहे, तुम्ही हे सगळं सोडून द्या आणि पुन्हा एकदा शरद पवार यांच्याकडे परत या, असं chhagan bhujbal यांनी अजित पवार यांना सांगितलं होतं. भुजबळ यांनी पुढे असंही सांगितलं होतं की त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसची जी मीटिंग झाली त्यामध्ये सर्व आमदार हजर होते. त्यावेळी मी ठराव मांडला, अजित पवार चुकले असतील ठीक आहे, परंतु त्यांना परत आपल्या पक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि त्यानंतर अजित पवार यांना मीटिंगमध्ये आणण्यात आलं. त्यानंतर त्याच मीटिंगमध्ये सगळ्यांनी त्यांचं स्वागत केलं. इतकंच नाही तर उपमुख्यमंत्री कोणाला करायचं तर यावेळेला सुद्धा अजित पवार यांना मुख्यमंत्री करा हे मी सांगितलं.
त्यावेळी काहींना वाटत होतं अजित दादा नाही तर आपण मुख्यमंत्री व्हावं. त्यांना थोडंसं वाईट वाटलं, त्यांना माझा राग सुद्धा आला होता, परंतु त्यावेळी मला ते योग्य वाटलं म्हणून ते मी केलं. याचाच अर्थ अजित पवारांनी शरद पवारांना धोका देऊन, शरद पवारांना अंधारात ठेवून पहाटेचा शपथविधी करून सुद्धा अजित पवारांना मानाने उपमुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत बसवण्यात आलं. त्यामागे chhagan bhujbal यांचाच हात होता. देवेंद्र फडणवीस यांच्या सोबतचा पहाटेचा शपथविधी हा खरं तर अजित पवारांसाठी राजकीय आत्महत्या ठरली असती. मात्र chhagan bhujbal यांच्या पुढाकारानं अजितदादा मानानं राष्ट्रवादीत पुन्हा परत आले, उपमुख्यमंत्री झाले. राज्याच्या तिजोरीच्या चाव्याही त्यांच्याच हातात राहिल्या. उद्धव ठाकरे हे जरी महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री असले तरी राज्याचं स्टेअरिंग अजितदादांच्या हातात होतं. पुढे eknath shinde यांच्या बंडामुळे महाविकास आघाडी सरकार पडलं, शिंदे मुख्यमंत्री झाले, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. त्यानंतर अजितदादांनीही राष्ट्रवादीत फूट पाडत चाळीस आमदारांच्या सोबतीनं महायुतीत सामील होण्याचा निर्णय घेतला. तिथंही अजित पवारांना उपमुख्यमंत्री पद देण्यात आलं. आजही राज्याच्या तिजोरीच्या चाव्या अजित पवार यांच्याकडेच आहेत. अजित पवारांचा राजकीय आलेख हा दिवसेंदिवस वाढतच चाललाय. त्यामुळे प्रश्न असा उरतो की दोन हजार एकोणीसच्या पहाटेच्या शपथविधीनंतर अजित पवारांना राष्ट्रवादीचे दरवाजे बंद झाले असते तर दादा आज नेमकं कुठं असते? chhagan bhujbal यांनी त्यावेळी पुढाकार घेऊन दादांचं करिअर वाचवलं अशी चर्चा आता सुरू झाल्यात. बाकी तुम्हाला काय वाटतं? पहाटेच्या शपथविधीनंतर अजित पवारांना पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पद नेमकं का देण्यात आलं असावं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.